मावळ मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचा खालापूर तालुक्यातील चौक आणि वासंबे विभागात प्रचार दौऱ्याला शुभारंभ झालाय. हा प्रचार दौरा कडाक्याच्या उन्हात सुरू झाला असून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. संजोग वाघेरे पाटील यांनी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांसह नडाळे येथील काळंबा देवीचा आशीर्वाद घेत प्रचाराचा शुभारंभ केला. त्यानंतर वासंबे परिसरातील प्रत्येक गावात जाऊन गाव भेटीचा दौरा पार पडला. या दौऱ्याचा शेवट मोहपाडा मुख्य बाजारपेठमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महाविकास आघाडीच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या भाषणाने करण्यात आला. यावेळी नाना म्हात्रे, एकनाथ पिंगळे आदींनी विरोधकांचा आपल्या भाषणातून समाचार घेतला. तर मावळ लोकसभेचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी मतदारांना विश्वास देत तुमच्या मताची खरी किंमत मिळवून देणार असल्याचे आपल्या भाषणात म्हटले आहे.
कारण संविधान जर वाचवता आलं नाही तर आपण आज रस्त्याने चालताना सुद्धा आपल्याला नियम लागतील. आपण रस्त्याने चालताना थुंकलो तरी नियम लागतील. ते मुंबईत आले तर आपल्यापर्यंत यायला वेळ लागणार नाही. म्हणजे ह्यालाच हुकुमशाही म्हणतात की एक हाती सत्ता दिल्यानंतर राजा कसा बेबंद होतो, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे नरेंद्र मोदी. आणि आज त्यांनी केलेल्या कायद्याचं, त्यांनी जे जे कायदे केले ते ते प्रत्येक सामान्य माणसाला घातक आहेत. आणि अशा वेळेला आज त्यांच्या खासदाराच्या मुखातून, त्याच्या आधी एका खासदाराच्या मुखातून आलं होतं की बाबा संविधान जर घालवायचं असेल तर 400 पार का नारा देना चाहिए. म्हणजे आज 400 पारचा जो नारा दिलाय मोदींनी तो ह्यासाठी दिलाय की आम्हाला 400 पार एकदा करा म्हणजे आम्ही संविधान घालवायला मोकळे झालो. आणि म्हणून ह्या संविधानाच्या विरुद्ध लढाई लढण्यासाठी तुम्ही आम्ही सगळे एकत्र आलोय. त्याला कारणच आहे, कारण ज्या वेळेला 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांनी हे स्वराज्य उभं केलं त्यावेळेला जिजाबाईच्या पोटी जन्माला आलेल्या छत्रपतींना हे सगळं शिकावं लागलं, हे सगळं पाहावं लागलं, त्यांना या सगळ्या रामायण महाभारताच्या गोष्टी ऐकाव्या लागल्या. आज आपल्याला गोष्टी ऐकाव्या लागतात. त्या अन्यायाविरुद्ध कसं लढायचं, त्यावेळेला त्या फक्त कथा ऐकून छत्रपती शिवाजी महाराज घडले आणि येणाऱ्या आदिलशाह आणि निजामशाह यांना घालवण्यासाठी त्यांना अख्खं आयुष्य आपलं पणाला लावावं लागलं. आणि आताची परिस्थिती पण तीच आहे की आताही आपल्यावर दिल्लीचेच आदिलशाह निजामशाह चालून आलेले, मग त्यांच्याशी लढायचं असेल तर या महाराष्ट्रामध्ये एकमेव नेता तयार झालाय, तो पण सृजनशील नेता आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि त्या नेत्याला इतके घाबरले की आपल्याच घरातले चोरून नेलेत आणि त्यांनाच आपल्या विरुद्ध उभे केलेत. म्हणजे त्यांना उमेदवार पण सापडत नाहीयेत. एकटा टायगर काफी आहे.
अशा अनेक गोष्टी आहेत की ज्यासाठी चांगलं काम करता येईल. आणि केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत या योजनेच्या अंतर्गत मग महिलांसाठी असणाऱ्या योजना असतील, आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी असणाऱ्या योजना असतील, आमच्या तरुणांसाठी असणाऱ्या योजना असतील, आमचे जे काही उद्योगधंदे करणारे लोक आहेत त्यांच्यासाठी ज्या योजना असतील या योजना लोकांपर्यंत पोहोचवणं आणि त्यांना मदत त्या माध्यमातून करणं हे काम आपण इथून पुढच्या काळामध्ये निश्चित करू. आपण जे महाविकास आघाडीच्या माध्यमातून मशाल या चिन्हावरती आपण आपलं बहुमूल्य मतदान जर केलं तर निश्चित महाविकास आघाडीची ताकद वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या सर्व गोष्टींसाठी मग ते आपल्याला संविधान बचवायचा, संविधान आपल्याला वाचवायचं आहे, कामगारांना वाचवायचं आहे, शेतकऱ्यांना वाचवायचं आहे आणि तरुणांच्या हाताला काम द्यायचं आहे आणि महिलांसाठी सुद्धा चांगले उद्योग त्या ठिकाणी त्यांना घरबसल्या उद्योग करून देण्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. अशा सगळे प्रश्न घेऊन आपण येत्या काळामध्ये निश्चित यामध्ये काम करू अशी खात्री मी या निमित्तानं आपल्याला देतो.
यावेळी महाविकास आघाडीचे एकनाथ पिंगळे, मोतीराम ठोंबरे, उत्तम भोईर, कृष्णा पारंगे, अशोक मुंडे, सुवर्णा जोशी, अनिता पाटील, सद्गुणा पाटील, मधुकर दळवी, शशिकांत मुकादम, अजू सावंत, नाना म्हात्रे, काशीनाथ कांबळे, रमेश पाटील, सुरेश म्हात्रे, अनिल पिंगळे, कांचन पारंगे, प्रीती कडव, प्रतीक्षा राऊत, रोशन राऊत, निखिल ढवळे यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते आदींसह मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी प्रतीक चाळकेसह ब्युरो रिपोर्ट, रसायनी.